बरोबर काय अध्यक्ष ऑफिस वय तलाठी अध्यक्ष म्हणजे ती तलाठी संघटना आली हो त्याचं ते संघटना खाजगी आहे तला त्यांची म्हणजे त्यांची वेगळी संघटना आहे ती तुम्हाला काय काम आहे तुमचं सांगा कलेक्टरांच्याकडं तुमचा सातबारा दुरुस्त करायचा कुठल्या गावचा पीएचआर हलवाला पेन झाला खिशात हात घाला ना कुठल्या गावचा मालकापूर कराड सर्वे नंबर कट नंबर काय दोनशे एक्क्याण्णव अब्लिक चौदा मलकापूर तिथला तलाठी करून देत नाही का तुम्हाला दुरुस्त गट नंबर माहितीच देत नाही बरं बरं प्रांताला भेटला का तुम्ही कराडच्या तहसीलदारला बरं ठीक आहे ठीक आहे मी तुमचं नाव सांगा कोणते शहा ऍडव्होकेट ऍडव्होकेट आहे तुम्ही सांगा ना ऍडव्होकेट शहा म्हणजे पहिले नाव आहे एस पी शाह ॲडव्होकेट मी शब्दांचे साहेब बोलतो पालकमंत्री मी बसलोय कलेक्टरांच्या चेंबरमध्ये मीटिंगसाठी तुमचा फोन डायरेक्ट आला की डायरेक्ट मी उचलला तुमचं काम करतो मी सांगतो प्रांताला कराडच्या नमस्कार वकील साहेब धन्यवाद बघा पालकमंत्री किती तत्पर आहे डायरेक्ट फोन उचलतात का नाही येस सर थँक्यू यू व्हेरी मच ऍडव्होकेट साहेब येस होती काम जरा बोलला ना त्यांचा काय विषय मी डायरेक्ट फोन घेतला मी कलेक्टर ऑफिसला बसलो डायरेक्ट फोन आला की डायरेक्ट मीच उचलला काय कॉन्ट्रावर्सी आहे का त्या मॅटर मध्ये ते काय म्हणतात कुणी कुणी दात नाही ते म्हणतात तलाठीकडे जावा तलाठी म्हणतो कोणाकडे जावा Ата ти сурат пола. Ата ти сурат Бага ти бага, бага. Ха, ха. Окей, thank you.